इकडे बघ जरा.
माझा दुकान आहे, का तोडला? किसको पूछे मेरा दुकान तोड़ा तुमने? कौन बोला? किसको तुमने बोला? मेरे को पहले बता. हे माझं दुकान आहे. तू काय हाताला मारत? मॅडम, तुला साहेब आलेत काय? कुठं आहे दाखवा. कारण का हे दुकान माझं इथे आहे. माझ्या जबरदस्तीने त्या बिल्डरनी बिल्डिंगच्या आतमध्ये दाखवलंय आणि त्या जबरदस्तीने झाडावर सांगून त्याच्यावर विषय करायला सांगते. दुकान इथं कुठं आहे तुमचं? सर्वे आहे ना, बरोबर आहे ना? बिल्डिंगच्या आतमध्ये दाखवतोय आणि जबरदस्ती तिथे सही करायला लावतोय. मी काय बोलू? मी स्वतः सही करायला तयार तयार आहे. तरी डेव्हलप होतो, त्याचा माझा विरोध नाही आहे, पण माझी जागा इथं आहे, मला इथे देण्यात यावी. इथे देत नाही बिल्डर. कोणते अधिकारी आहेत त्यांनी येऊ द्या. आणि ह्या दोन मॅडम आहेत, त्यांना सपोर्ट करतायत. त्या दोघी जणी सांगतात, त्या साहेबां म्हाडाच्या साहेबांच्या एका लेटरवरती गेलो होतो, त्या बोलतात त्या बिल्डरचे पेपर दिले, त्याच्यावरती सही करा. त्या दोन मॅडम म्हणतायत माझ्या जबरदस्ती करताय. माझं दुकान इथं आहे, इथं देण्यात यावं, याचं आम्हाला ॲग्रीमेंट पाहिजे. आतमध्ये दाखवतो, त्या मॅडम त्यांना सहकार्य करतायत दोघी जणी. त्या मॅडमने मला बोलून घेतलं होतं परवाच्या दिवशी. कोण कोणा साहेब त्यांनी इथे या म्हणून. मी आहे. माझं दुकान माझ्या न सांगता कसं काय तोडलं म्हणून. आता इथे जीवदानी, मला इकडचं ॲग्रीमेंट पाहिजे. मी का म्हणून जाऊ गल्लीमध्ये? माझं दुकान मेन रोडला आहे. माझ्या संघाने अन्याय काय केला जातोय? आता चप्पलचा व्यवसाय 3 महिने झाले बंद आहे. का म्हणून मन माणूस करून बिल्डरची? माझं काय चुकतंय सांगा. हा दुकान इथं आहे ना, मला ह्याचा ॲग्रीमेंट पाहिजे. बिल्डिंगच्या आतमध्ये कसं मी जाणार त्या हातामधनं? काय केलं?
काका, तुमचं काय?
बघा, समोर बसले बिल्डर. आणि ते कम्युनिटीची माणसं आहेत. त्यांनी आता मला न्याय पाहिजे. माझं दुकान इथं का तोडलं? मला याचा ॲग्रीमेंट पाहिजे. मी बिल्डिंग मध्ये राहायचं नाही गेलं. कशाला केलं मला इथून उत्तर द्या. पण कसं काय तोडलं?
बोला काहीतरी.
पोलीस स्टेशनला जावा तुम्ही, पोलीस स्टेशनला.
साहेब, आमच्यावरती हात उचलले बिल्डरनी, हात उचलले. इलिगल आहे सगळं, इलिगल काम चालू आहे. मराठी माणसांना पळवायचं काम चाललंय. मराठी माणसांनी काय बिझनेस करायचं काय? पण सर, मराठी माणसांनी बिझनेस नाही करायचं का?
काय विचारतो?
मारवाड्यांना का द्यायचं यांना?
साहेब, मी किती किती दिवस झाले सांगितलंय, पण ऐकत नाही
ताई, मी तुम्हाला परत एकदा सांगतो. आम्ही हे बघा, आम्ही आमच्या मनाने काय आलेलो नाहीये. कायदेशीररित्या प्रोसेस प्रमाणे इथे चाललेलं काम आहे. तुम्हाला जर तक्रार असेल, त्यांची काय तक्रार असेल तर तुम्ही पोलीस स्टेशनला जा ना, हरकत नाही आमच्या.
अहो, किती साहेब, काय जाऊन भेटले साहेबांना, कुलकर्णींना.
परत जाऊन भेटा तुम्ही एकदा. जावा यांना पोलीस स्टेशनला घेऊन जा, मॅडमला जाऊन. आता हे काम थांबणार नाही, हे काम होऊन जाणार आहे.
आणि मग तो कुठे बिल्डिंगच्या आतमध्ये तिथं मी घेऊ?
मी काय विचारतो, हे काम त्यांनी आणलेले, रितसर आणलेले, तुम्हाला त्यांनी काय दिलं असेल?
काय रितसर आहे?
त्यांचं काय असेल पत्र वगैरे त्यांना विचारा.
काय दिलंय? काय दिलं दाखवा. काय दिलं दाखवा. मी मान्य नाही मग सांगितलं ना तुम्हाला, येऊन भेटली ना वारंवार. मी गुरुवारी पण येऊन भेटून गेले या मॅडमने अग्रीमेंट पेपर आणला. त्यांनी मला तिकडे नेलं आतमध्ये. मी बोलले, हे मला मान्य नाहीये. माझं दुकान 2 नंबरला आहे, तर 2 नंबरचं मला अग्रीमेंट पाहिजे. 10 नंबर आतमध्ये देतो, त्याला मान्य नाही. त्यांनी मला घेऊन गेले. मला बोलले, मॅडम, हे तू साईन कर म्हणून. माझ्या मुलाला इंग्लिश वाचते शिकलेत म्हणून. त्याच्यात माझ्या बाईक फसवून केली गाडी गेली असती. या कुठला कायदा दिला तुम्हाला आता? सांगा तुम्ही.
जावा मॅडम.